बक्षीस. दादा, तुमचे 100 मला हे लाख रुपयाप्रमाणे आहे. कलेची जाण ठेवणारी मायबाप रसिक प्रेक्षक या ठिकाणी आहेत, याचा मला आनंद आहे. आणि म्हणून गवळण गवळण माझ्या सर्व हिंदू देवी देवतांचा, माझ्या सर्व मायमावल्यांचा, समाजाचा आदर राखून गवळण फक्त बुवांना थोडीशी टिचकी मारून जाईल, ती सवयच आहे आमच्याकडे. आमच्याकडे पद्धत आहे, वाकड्या मेढीला वाकडाच नेम काढायला लागतो. सरळ एखादी मेढ असेल ती भक्कन शिरती नियमात. आता इकडं दादांनी चांगली सोय केलेली आहे, राधाकृष्णाचं मंदिर आहे, सभा मंडप आहे, पण पूर्वी मांडव घालायची लोक, सरळ मेढ घपकन घेत होती, पण वाकडी असेल तर तिला वाकडा नेम काढायला लागतो. ते एक वाकड्या दुसऱ्या बारी बक्षीस दादांच्या माध्यमातून. धन्यवाद म्हणायचं आहे गवळण. हो वेळ झालाय, मी सांगितलं होतं 1 तासात संपवायची होती, 1 तास 2 वाजता सुरुवात केली सगळं धरून, आणि म्हणून शॉर्टकट करतोय, शेरोशायरी नाही घेत मुद्दाम, लय बुवाना त्रास नाही करीत, पहिल्यांदा आलाय तिकडं म्हणून. ऐका गवळण, यंदाची माझी फेवरेट चाल आहे, परवा दिली होती गवळण, परवा दिली आहे गवळण, चाल तीच ठेवले, शब्द बदलले, कसे आहेत ते ऐका. चालीच्या रेकॉर्ड ब्रेक केला त्यानं हा बाण फुलच्या गुन्ह्यात, म्हणतो भेटल जवा मी गुन्ह्यात, मला अटक करा हो पुण्यात. महाच काय धंदा, राधाकृष्णाचं मंदिर सुद्धा आहे, म्हणून गवळणी काय म्हणताय, अरे हाच काय धंदा गड्या तुझा मुकुंदा, हाच काय धंदा तुझा मुकुंदा. व लिव लिव लिवा, अजून एकदा गातो, उत्तर द्या. हाच काय धंदा गड्या तुझा मुकुंदा, फोडतो रिकामा वाट काय मातीच. गवळणी म्हणतात कृष्णाला, हाच काय धंदा गड्या तुझा मुकुंदा, फोडतो रिकामा वाट काय मातीच. आता पूर्वी आम्ही आहे ना अट्टापट्ट्या खेळायचो, म्हणजे मी तरी खेळलेला आहे. त्या मडक्याच्या खापऱ्या असायच्या ना, त्याच्यानं काजूच्या बिया तोलवायच्या त्या खापरीनं, बरीचशी लोक खेळली असतील माझ्यासारखी, माझ्या ह्याच्यात. म्हणून म्हणतात, तर म्हणजे गवळणी काय म्हणतात, रिकामा कशाला फोडतोयस, रिकामा कशाला फोडतोयस. गवळणी म्हणतात, हाच काय धंदा अरे गाड्या तुझा मुकुंदा, मुकुंदा बघतोय चोरून आता, मुकुंदा चोरून बघतोय. घुंगराले बाल लसित मलिंगा, माजी सरपंच जय अमोनकर दादांच्या माध्यमातून 500 रुपये आले. गवळण ऐका, अजून येतील, किसं ढिलं करून ठेवा, मी तयार आहे, मी तयार आहे इकडं. ऐका, हाच काय धंदा अरे तुझा मुकुंदा, फोडतो रिकाम मटकाय मातीच, जापोला वसौंगडी साथीच. गवळणी म्हणताय कशाला रिकाम फोडतोयस? जापोला वसौंगडी साथीच, ते खायला उरलेलं रातीच. हाच काय धंदा अरे तुझा मुकुंदा, हाच काय धंदा तुझा मुकुंदा, फोडतो रिकामा मटकाय मातीच. जापोला वसौंगडी साथीच, देते खायला शिळ मिरातीच. बोला वसौंगडी साथीच, देते खायला शिळ मिरातीच. देते खायला उरलेलं रातीच. राधे उन्हातानातून उपाशी फिरतोस, नको ते धंदे कशाला करतोस, उपाशी पोटी उगाच मरतोस, खेळताना खेळ गड्या तिथे हरतो, तिथेही हरतोस. आहे रे जाण तुला देईन मान, तुलाच नव्हे तर तुमच्या बरोबर कृष्णाच्या सोबत जे सवंगडे आहेत त्या सगळ्या सवंगड्यांना मान देईन अशी गवळण म्हणते. बुवा तुम्हाला पण मान दिलाय, मग मी दिलात मान तर मिळेल मान, नाही तर मग फाटकी वाण.
दुसऱ्या बारीत सांगतोय, जास्त बोलत नाही, मान्यवर मंडळी आहे, समाज बसलाय, शब्दाची मर्यादा सोडायला मला लावू नका, एवढी विनंती आहे तुम्हाला. काय काय धुरला उडवायचा आहे, बुवान पोरांपेक्षा बुवान असेल जास्त लक्ष ठेवा. पहिलाच सांगतोय, आहे रे जाण त्याला देईन मान, आहे रे जाण देईन मान, असो पिकांच्याही जातीच. असं का म्हटलं, असं का म्हणालो? कृष्ण गवळी सुदामा ब्राह्मण होता, म्हणून त्या गवळी म्हणतात कंच्या बी जातीचा असू दे, त्यांना खायला देण्याची जिम्मेदारी आमची. आहे रे जाण देईन मान, असू दे कुठल्या बी जातीच, जा बोलाव सौंगडी साथीच, देते खायला शिळ रातीच, बोलाव सौंगडी साथीच, कम्याला देईन रातीच. गेलाय नवरा माझा, गेलाय नवरा शेतावरी, एकटीच आहे आज रे घरी. गेलाय नवरा शेतावरी, एकटीच आज मी आहे रे घरी. अग ताटाया देईन तुला मी पुरी, लाजतोच कशाला नंदाच्या हरी. म्हणा या गाणी सचिन बुवावानी, म्हणा या गाणी सचिन बुवावानी, पण अंगात पाहिजे हत्तीच. जा बोलाव सौंगडी साथीच, जा बोलाव सौंगडी साथीच, देते खायला शिळ मी रातीच, बोलाव सौंगडी साथीच, देते खायला उष्ण मी रातीच. अहो हाच काय धंदा तुझा मुकुंदा, हाच काय धंदा तुझा मुकुंदा, करतो रिकाम मटकाय हातीच. देते हातीच, देते बोलावं सवंगडी साथीच, तिथे खायला उरलेलं रातीच. याच्यापेक्षा प्रेमळ गवळण होऊ शकत नाही, म्हणजे बुवांच्यासाठी घेत. सन्माननीय श्री मारुती तुकाराम कासार गुरुजी, अध्यक्ष गवळी समाज मानगाव रोहा तळा यांच्याकडून 500 रुपयांचं बहारदार पारितोषिक. सन्माननीय संचिता सचिन मोरे, सरपंच वस्ते खुर्द यांच्याकडून 500 रुपयांचं बहारदार पारितोषिक. धन्यवाद ताई, तुम्हालाही मानाचा मुद्रा. मारुती सर, आपणासही मानाचा मुद्रा. कासार सर. श्री कृष्णा पंधेरे गुरुजी कासेवाडी यांच्याकडून 200 रुपयांचं बहारदार पारितोषिक. त्याचप्रमाणे सन्माननीय परशुरामजी मोरे वस्ते खुर्द यांच्या वतीने 100 रुपयांचं बहारदार पारितोषिक. लाख लाख धन्यवाद. मित्रांनो, ही बक्षीस नाही तर हा तुमचा प्रेमरूपी आशीर्वाद आहे. पैसा मी रोज मोजतोय पोस्टात बसून, काळजी नाही, मी रोज बघतो ह्या नोटा. आता 2000च्या बघायला मिळत नाही, कुठं गेला काय माहिती, इलेक्शनला बाहेर येतील बहुतेक. असो.